तुला जपणार आहे या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. मीरा म्हणते अथर्वला, वेदा तुमच्या खोलीमध्ये राहायला आली तर तुम्हाला चालेल का? ते बघून तर अथर्वला एकदम धक्का लागतो. अथर्व बोलतो, काय काय बोललीस तू? वेदा माझ्या खोलीमध्ये राहायला आली तर मला का नाही चालणार? मला एकदम चालेल, तिला आत्ताच तू माझ्या खोलीमध्ये घेऊन ये. अथर्वला तर एकदम आनंद झालेला राहतो. त्याचा आनंद काही करुणात मावळत नाही. तेवढ्यात मीरा पण म्हणते, वेदाला मी तुमच्या खोलीमध्ये राहायला आणेलच आणि लवकरात लवकर वेदा तुमच्या खोलीमध्ये येईल. तुमच्याबद्दल जो काही एक दुरावा आहे ना तो दुरावा मी दूर करेल. ते ऐकून अथर्वला तर एकदमच बरं वाटतं. तेवढ्यात पाहून पिऱ्या येतो. पिऱ्याने त्यांचं सगळं बोलणं ऐकलेलं राहतं. पिऱ्या बोलतो, हे घ्या कॉफी साहेब, कॉफी घ्या तुम्ही. आता पिऱ्या डायरेक्ट शंभरनी धाव घेतो माया पुढे. आता पिऱ्या सगळं मायाला सांगतो की मीरा म्हटली होती वेदा तुमच्या खोलीमध्ये राहायला येईल. ते ऐकून तर त्या मायाला एकदमच शॉक लागतो. माया बोलते, ही नालायक मीरा दिवसेंदिवस जास्तच कारस्थानं करत चालली, तिचे जास्तच प्रयत्न करत चालली. आता तिच्याबद्दल आपल्याला काही ना काहीतरी केलंच पाहिजे, तिला संपवलंच पाहिजे. मी अंबिकाला संपवलं हे तिला कळलंच कसं काय बरं? आता ती अथर्व आणि वेदाचं पण दुरावा ती मिटवायचा प्रयत्न करते. आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, हातावर हात धरून आता अजिबातच चालणार नाही. तेवढ्यात प्रेक्षकांना आता तिकडून ही मीरा मायाला भेटायला येते. मीरा म्हणते मायाला, तू जे काही जे प्रयत्न चालू ठेवायचे ते चालू ठेव, तर जे काही कट कारस्थानं करायचे ते कट कारस्थानं तू करत राह, पण आता मी तुला अजिबातच सोडणार नाही. वेदा आणि वेदाचे बाबा त्यांच्यातला जो काही एक दुरावा आहे ना, मी तुमच्या सगळ्यांच्या नाकावर टिचून तो दूर करणारच. मी तुमच्याबरोबर काय करते ते बघाच. आता तुझ्या हातामध्ये जास्त वेळ नाहीये माया, तुझे जे काही कारस्थान आहे ना मी ते सगळ्यांसमोर आणेल आणि वेदाच्या बाबांना मी पटवून देईल की अंबिका ताईचा खून तूच केलाय ते. आता तू ह्याच विचारामध्ये पड, ते सगळं मला कळालं कसं काय, पण मी ते तुला अजिबातच सांगणार नाही. तर नर्मदाला ते एकदम मोठा धक्का लागतो. नर्मदा बोलते, प्लीज तू हे सगळं कोणाला काही सांगू नको, आम्ही तुझ्याबद्दल काही करणार नाही. ते मीरा म्हणते, आता मी तुम्हाला अजिबातच सोडणार नाही. तर प्रेक्षकांनो, आता ही मीरा असं काहीतरी करणार राहते ना, तर अथर्वला पण कळून चुकणार राहतं की अंबिकाचा खून केलाय ते फक्त आणि फक्त त्या मायानी. आणि वेदाला कळल्यावरती वेदा आणि अथर्वला जो काही एक दुरावा आहे तो दुरावा तर दूर होईलच. ह्या मालिकेमध्ये असे नवनवीन ट्विस्ट येणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार आहे या मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.